नमस्कार, मी संदीप देसाई. nagar mahangarमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे राज्यावर कोरोनाचं सावट आहे. रोज राज्याच्या आरोग्य व्यवस्थेचे धिंडोळे निघतायत. कुठे रुग्णांना व्हेंटिलेटर मिळत नाही तर कुठे अँब्युलन्स मिळत नाही. या सगळ्यामुळे रुग्णांचे बळी जात आहे आणि त्यामुळे आरोग्य व्यवस्थेचं, राज्यातली आरोग्य व्यवस्थाच व्हेंटिलेटरवर आहे का असं एक चित्र निर्माण झालंय. महानगरांमध्ये आरोग्य सुविधांचा अभाव असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय आणि त्यामुळे महानगरात आरोग्य व्यवस्था कशी व्हेंटिलेटरवर आहे याचा आढावा या बुलेटिनमधून आपण घेणार आहोत. पहिल्यांदा जाऊयात Nashikमध्ये. News18 Lokmatनं एक कोरोनाबाबत मोठा खुलासा News18 Lokmat करताय. उत्तर महाराष्ट्रासाठी सर्वात मोठी बातमी आहे. प्लाझ्मा थेरपी मशीन धूळखात पडून आहे. एकीकडे कोरोनावर लस अजून निर्माण झालेली नाही आहे. प्लाझ्मा थेरपी बाबत लोकांच्या मनामध्ये आशा होती, मात्र ही प्लाझ्मा थेरपीचं मशीन धूळखात पडून आहे. nashik जिल्हा रुग्णालयाचा गलथान कारभार समोर आलाय. गलथान कारभाराचा रुग्णांना मोठा फटका बसतोय. प्लाझ्मा थेरपीसाठी हजारो रुपये मोजावे लागतायत. nashik शहरातली ही धक्कादायक गोष्ट आहे. त्यामुळे राज्यातली आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीनं व्हेंटिलेटरवर आहे हाच मुद्दा आता या सगळ्यामध्ये अधोरेखित होत आहे. कुठे रुग्णांना अँब्युलन्स मिळत नाही, कुठे रुग्णांना बेड मिळत नाही, ICU bed मिळत नाही, ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यामध्ये एकीकडे लस आलेली नाहीये तर दुसरीकडे अशा प्रकारच्या लाखो रुपयांच्या ज्या मशीन्स आहेत या धूळ खात पडून आहेत आणि त्यामुळे या सगळ्या यंत्रणेवर, आरोग्य यंत्रणेवर लोकांचा आता विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न पडतोय, कारण लोकांचे जीव जात आहेत. Nashikच्या जिल्हा रुग्णालयामध्ये प्लाझ्मा थेरपी मशीन धूळ खात पडून असल्याची गंभीर बाब समोर आली आणि या गलथान कारभारामुळे सामान्य नागरिकांना खाजगी लॅबमध्ये प्लाझ्मा थेरपीसाठी हजारो रुपये मोजावे लागत आहेत. सर्वसामान्य माणसांनी करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. Nashikच्या एका तरुणीनं या संदर्भामध्ये आवाज सुद्धा उठवलेला होता. एकीकडे श्रीमंत आणि सेलिब्रिटींनाच उपचार मिळणार असतील तर सर्वसामान्य माणसांचं काय होणार असा सवाल या तरुणीनं उपस्थित केला होता.
आता जे आहे ते बंद नाही आहे. सुरुवातीला जेव्हा नवीन मशीन आपल्याला मिळालं, हे मशीन जे होतं नवीन मशीन ब्रेकडाऊन कंडिशनमध्ये होतं. त्यांच्या इंजिनियरने रिपोर्ट दिला आपल्याला आणि आपण आता नवीन मशीन मागवलं. साधारण एक 20 दिवसापूर्वी नवीन मशीन मिळालं आपल्याला. मशीन इन्स्टॉलेशन झालं आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला त्यासाठी FDAची परमिशन लागते. FDAची परमिशन देखील आपल्याला आता मिळाली आहे. फक्त शेवटचा टप्पा जो असतो ICMRची परमिशन लागते आपल्याला, त्यासाठी आपण तेवढ्यासाठी थांबलो. बाकी ते मशीनबद्दल अडचणी काही नाही आहे. आपल्याकडनं जिल्हा रुग्णालयाकडनं सगळ्या गोष्टींची पूर्तता करण्यात आली आहे. एकदाची ICMRची परमिशन मिळाली तर आपण पुढे प्लाझ्मा थेरपी स्टार्ट करू.
nashik महानगरपालिकेच्या बिटको रुग्णालयामध्ये व्हेंटिलेटर बंद असल्याची बातमी News18 Lokmatने दाखवली होती. या घटनेला काही तास उलटत नाही तोच नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात देखील प्लाझ्मा थेरपी करण्यासाठीचं जे मशीन आहे ते गेल्या काही दिवसांपासून धूळखात पडून असल्याचं वास्तव जे आहे ते समोर आलेलं आहे. खरं तर राज्य सरकारनं कोरोनाबाधितांची वाढती संख्या लक्षात घेता या रुग्णांवरती उपचार करण्यासाठी अशा प्रकारचे अत्याधुनिक मशीन जे आहे ते प्रत्येक जिल्ह्याला दिलेलं आहे. nashik जिल्ह्यासाठी देखील एक प्लाझ्मा थेरपी करण्यासाठीचं एक मशीन देण्यात आलेलं आहे. मात्र ICMRकडे याबाबतची एक मागणी करण्यात आलेली आहे, परवानगी मागण्यात आलेली आहे. ही परवानगी मिळत नसल्यामुळे हे मशीन जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहे. खरं तर यापूर्वी देखील एक मशीन या ठिकाणी देण्यात आलेलं होतं, मात्र ते मशीन जे आहे ते खराब निघाल्यामुळं पुन्हा nashik शहराला, nashik जिल्ह्याला हे नवीन मशीन देण्यात आलेलं आहे. मात्र हे मशीन देखील ICMRच्या परवानगीमुळे बंद असल्याची माहिती जिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आलेली आहे. मात्र एकीकडे शहरात कोरोनाबाधितांची संख्या वाढत असताना दुसरीकडे मात्र परवानग्यांमुळे अशा अत्याधुनिक मशिनरी ज्या आहे त्या धूळखात पडून असल्याचं वास्तव समोर आलं आहे. हेमंत बागुल सह लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik.
आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत nashikवरून आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आहेत. लक्ष्मण, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोरोनावर अद्याप लस नाही आणि ज्या प्लाझ्मा थेरपीची आशा लोकांना आणि रुग्णांना आहे तेच मशीन nashikमध्ये मशीन उपलब्ध आहे, मात्र ते धूळ खात पडलेलं आहे. खरंच खेदजनक आणि चिंताजनक बाब आहे.
निश्चित अशी अतिशय धक्कादायक अशा प्रकारची ही बातमी आहे. News18 Lokmat हे वास्तव आता आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेलं आहे. खरं तर राज्य सरकार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतंय की ह्या सर्व कोरोनावरती मात करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहे. मात्र व्यवस्थेतले अधिकारी मात्र या सर्व योजना किंवा या सर्व उपलब्ध सुविधा ज्या आहे त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात अपयशी ठरत आहे. असाच हा एक प्रकार आहे. nashik जिल्ह्याला प्लाझ्मा थेरपीचं मशीन देण्यात आलेलं आहे. खरं तर सुरुवातीला जे मशीन देण्यात आलं होतं ते नादुरुस्त होतं, म्हणून पुन्हा एकदा एक नवीन मशीन जे आहे ते गेल्या महिनाभरापूर्वी nashikच्या जिल्हा रुग्णालयात आलं. मात्र ICMRची परवानगी जी आहे ती या जिल्हा रुग्णालयाला मिळालेली नाही आणि त्यामुळे हे मशीन जे आहे ते बंद अवस्थेत आहे. त्यामुळे नागरिकांना प्लाझ्मा थेरपी घ्यायची असेल तर मुंबई, पुणे इतर शहरांचा आधार घ्यावा लागतोय, खाजगी लॅबमध्ये जावं लागतंय, त्या ठिकाणी हा उपचार घ्यावा लागतोय. खरं तर लाल फितीच्या कारभाराचा फटका सामान्य नागरिकांना बसत आल्याचं आपण आजपर्यंत बघितलंय. मात्र ICMR हे देखील शासनाचाच भाग आहे, जिल्हा रुग्णालय जे जे आहे ते देखील शासनाचाच भाग आहे. मात्र असं असलं तरी एका विभागाकडनं दुसऱ्या विभागाकडं परवानगी मागितली जाते, त्याचबरोबर परवानगी मागूनही परवानगी दिली जात नाही. खरं तर ICMR का परवानगी देत नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. खाजगी लॅबकडनं एखादी खाजगी लॅब याबाबत जर परवानगी मागत असेल तर तिला तातडीनं हे ICMR परवानगी देतं, मात्र शासनाच्याच एका विभागाला ही परवानगी का देत नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. काही आर्थिक गणितं यामागे आहेत का, त्यामुळे ही परवानगी दिली जात नाहीये का, किंवा या संबंधित जो कोणी प्लाझ्मा थेरपीचं मशीन ज्यांनी जिल्हा रुग्णालयाला पुरवठा केलेला आहे त्या ठेकेदाराच्या लोक या संबंधित विभागाला जाऊन भेटत नाहीये का, आणि या सगळ्या कारणांमुळे का परवानगी दिली जात नाही का, असे अनेक प्रश्न जे आहे ते या निमित्ताने उपस्थित होत आहे.
मात्र प्रश्न हाच आहे की शासनातल्या व्यवस्थेतल्या अधिकाऱ्यांमध्ये नसलेला समन्वय याचा फटका सामान्यांना बसतोय. Nashik शहरामध्ये आपण बघितलं व्हेंटिलेटर अभावी नागरिकांचे जीव जात आहे, हे देखील वास्तव आपण मांडलं होतं. आता हे प्लाझ्मा थेरपीचं वास्तव समोर आलेलं आहे. त्यामुळे आता nashik जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी किंवा जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत खरं तर लक्ष घातलं पाहिजे. नागरिकांना प्लाझ्मा थेरपी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. ज्या लोकांना प्लाझ्मा थेरपीचा उपचार घ्यावासा वाटतोय किंवा ज्यांना त्याच्यावरती विश्वास आहे अशा सर्व लोकांना हा उपचार घेणं गरजेचं आहे. ते लोक उपचारासाठी भांडताय, मात्र त्यांना मुंबई पुण्यासारख्या शहरांचा आधार घ्यावा लागतो. त्यामुळे आता तरी प्रशासनानं जागा होणं गरजेचं आहे. खरं तर ही फाटकी व्यवस्था आपण वारंवार दाखवतोय, शासन देतंय, मात्र प्रशासनातले अधिकारीच मात्र कामचुकारपणा करताय आणि त्याचाच फटका हा सामान्यांना बसतोय.
अगदी अगदी या सगळ्यामध्ये लक्ष्मण कुठेतरी आश्वासनांची खैरात पण दिसते. एकीकडे आयुक्तांनी आश्वासन दिलं होतं व्हेंटिलेटर्स आणि ऑक्सिजनचे बेड तयार करण्यासंदर्भात News18 Lokmat नाव ह्या सगळ्या बाबतीमध्ये आवाज उठवल्यानंतर त्यानंतर एक वेगळी बातमी समोर आली की फक्त आश्वासन दिलं मात्र यंत्रणा तिथं नाहीये. तर दुसरीकडे Nashik ही बातमी, हे मशीन धूळखात पडलंय, म्हणजे यंत्रणांमधला अभाव हा नागरिकांच्या जीवावर उठलाय असंच म्हणावं लागेल. 3-13 झालेले आहेत या सगळ्या आरोग्य यंत्रणेचे.
निश्चित असंच म्हणायला हरकत नाही. खरं तर Nashik महानगरपालिकेचे आयुक्त वारंवार दावा करताय शहरामध्ये व्हेंटिलेटर उपलब्ध असल्याचा, मात्र एका तरुणीने आज सकाळी फेसबुकच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त केलं आणि तिने स्पष्टपणे या महानगरपालिकेच्या यंत्रणेचे वाभाडे काढले. या मुलीने स्पष्टपणे असं म्हटलंय की माझ्या वडिलांचा मृत्यू व्हेंटिलेटर न मिळाल्यामुळे झाला आहे. ही मुलगी एकटी या शहरात आहे असं नाहीये, या शहरामध्ये अनेक लोकांचे मृत्यू हे व्हेंटिलेटर न मिळाल्याच्या अभावानं जात आहे. अनेक लोक मृत्युमुखी पडताय, लोकांना ऑक्सिजन मिळत नाही. आज तर Nashik शहरामध्ये ऑक्सिजनचा देखील पुरवठा कमी झालेला आहे, याच्यासाठी देखील नागरिकांची परवड होतीये, नागरिकांना व्हेंटिलेटर मिळत नाहीये, यामुळे अनेक लोक मृत्युमुखी पडताय. मात्र या सर्व गोष्टींना झाकलं जातंय, दाबलं जातंय. कारण काय तर मंत्री महोदय या Nashik च्या दौऱ्यावर ज्या वेळेला येतात त्यांना माहिती चुकीची दिली जाते, वरिष्ठ अधिकाऱ्यांना खालच्या अधिकाऱ्यांना चुकीची माहिती दिली जाते आणि कागदी घोडे नाचवण्याचा सगळा प्रकार आहे.
अगदी लक्ष्मण, तुला थांबवतोय कारण Nashik चे पालकमंत्री छगन भुजबळ आपल्या सोबत आहेत. भुजबळ साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून कोरोनावर लस नाही, कधी येईल हे माहीत नाही, आणि असं असताना ज्या बाबतीमध्ये, ज्या प्लाझ्मा थेरपीच्या बाबतीमध्ये लोकांना थोडीशी आशा आहे, Nashik मध्ये मशीन उपलब्ध आहे पण धूळ खात पडले अनेक दिवसांपासून.
नाही, मी आता इथे अधिवेशनामध्ये मुंबईमध्येच आहे 2-4-5 दिवसापासून. मी माहिती घेतो काय झालेलं, काय प्रॉब्लेम आहे त्यांचा तो, आणि ताबडतोब जर कुठे सरकारी पातळीवर, राज्य किंवा देशी पातळीवर कुठे काय अडचण निर्माण झाली असेल किंवा काय परवानग्या वगैरे लागत असतील तर त्या ताबडतोब आपण मिळवण्यासाठी प्रयत्न करू. आणि मग एक तर म्हणजे अगोदर ते का धुळखात पडलेली आहे, का त्याचे टेक्निशियन्स मिळाले नाही का, का परवानगी मिळाली नाही का, का अडचण निर्माण झाली हे पाहावं लागेल. कारण शेवटी मंत्र्यांना सुद्धा काय अधिकारी वगैरे जे सांगतात किंवा इतर जे वर्तमानपत्रातून येतं त्याच्यावर आम्ही जे आहे चर्चा करत असतो किंवा विचारत असतो. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तिथल्या अधिकाऱ्यांनी जे आहे त्याच्यात लक्ष द्यायचं असतं, त्यांची ती जबाबदारी आहे. आणि त्यांचे तिथे जर कुठे जर उशीर होत असेल तर त्यांचं काम आहे की ताबडतोब आमच्यासारख्यांना कळवणं की हे असं असं अडलेलं आहे सरकार दरबारी. आम्ही आतापर्यंत अनेक गोष्टी ज्या आहेत त्या लॅब.
अगदी भुजबळ साहेब, आपल्यासोबत लक्ष्मण घाटोळ आहेत, Nashik चे प्रतिनिधी, ते तुमच्या बरोबर बोलतायत. लक्ष्मण.
हॅलो,
खरं तर साहेब, आपण अनेक बैठका घेताय वारंवार nashik जिल्ह्यामध्ये दर 15 दिवसाला भुजबळ साहेब आपण आढावा बैठक घेऊन अधिकाऱ्यांना जाब विचारताय, मात्र अधिकारी आपल्याला चुकीची माहिती देताय का हे देखील आता बघणं गरजेचं आहे. कारण nashik शहरामध्ये व्हेंटिलेटर नाहीये ही बातमी देखील News18 लोकमतने साहेब समोर आणली होती, मात्र तरी देखील व्हेंटिलेटर उपलब्ध असल्याचा दावा वारंवार पालिकेचे आयुक्त करताय. या सर्वांमध्ये समन्वय राहिलेला नाहीये का आणि याबाबत आपण ह्या अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहात का?
प्रश्न असा आहे की अगोदर मी आत्ताच मी सांगितलं की मी मुंबईमध्ये आहे अधिवेशनामध्ये, आणि तुम्हीच सांगितलं की मी सातत्यानं जे Nashik मधल्या परिस्थितीवर लक्ष ठेवून मीटिंगवर घेत असतो. आणि जर त्यांना जर प्रशासनाला तिथल्या काही अडचण असेल तर ती राज्य सरकारच्या पातळीवर किंवा भारत सरकारच्या पातळीवर सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. मी माहिती घेतो आणि ते का पडलेलं आहे, का त्याच्यामध्ये काय तिथे काय अडचण निर्माण झाली, टेक्निशियन कमी आहे, परमिशन मिळालेली नाही की काय झालेलं आहे, मी त्याची माहिती घेऊन त्यामध्ये निश्चितपणे मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. हॅलो,
अगदी भुजबळ साहेब, या सगळ्यामध्ये आता तुम्ही पालकमंत्री म्हणून या सगळ्यामध्ये हस्तक्षेप करणार का आणि तुम्हाला या संदर्भातली माहिती अगोदर देण्यात आली होती का की अधिकारी दिशाभूल करतायत, हा एक महत्त्वाचा मुद्दा या सगळ्यामध्ये उपस्थित होतोय. तुम्ही आता तात्काळ काय ऍक्शन घेणार या सगळ्यावर?
तात्काळ म्हणजे आत्ता तात्काळ काहीच करणार नाही, कारण मी इथे आता अधिवेशनात आहे. तुमची माहिती जी आहे काय तुमचा फोन ठरल्यानंतर मी माहिती घेईन. कुठे जे आता अडचण निर्माण झाली असेल तर ती ताबडतोब सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि जर कोणी जर त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केला असेल तर त्याला सुद्धा आपण त्याच्यापुढे सुद्धा विचारणा करता येईल.
अगदी भुजबळ साहेब, आपल्यासोबत विरोधी पक्षनेते शिवसेनेचे अजय बोरस्ते सुद्धा आहेत. बोरस्तेजी, काय परिस्थिती आहे एकंदरीत आरोग्य यंत्रणेची Nashik मध्ये?
नाही, मुळात प्रशासनातल्या भोंगळ कारभाराच्या विरोधात पहिल्यांदा शिवसेनेनंच आवाज उचलला. मग तो प्रायव्हेट हॉस्पिटलच्या आवाजवी बिलांचा असेल, इंजेक्शनमध्ये होणाऱ्या ब्लॅकचा असेल अथवा कॉट बेड जे उपलब्ध होत नाही या संदर्भातला असेल.
परंतु आतामध्ये व्हेंटिलेटर्स म्हणजे व्हेंटिलेटर्स खरंच फॅक्ट आहे की अनेक लोक रोज फोन करतात की आम्हाला व्हेंटिलेटरचा बेड पाहिजे, परंतु काल जी बातमी आली की एवढे व्हेंटिलेटर्स ते पडून होते आणि ते ऑक्सिजनच्या एखाद्या प्रेशरमुळे कमी. मला असं वाटतं की प्रशासनानं खरं तर या संदर्भात म्हणजे आम्ही मागणी करतोय, भारतीय जनता पक्ष सत्ता आहे की किमान कोरोनाबद्दल एक छोटी मिटिंग तर घ्या. गेल्या 6 महिन्यात कोरोनाची एक साधी बैठक सुद्धा झालेली नाही. यावरून तुम्ही लक्षात घेईल की कुठल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी तिथे कारभार करते आणि म्हणून कुठेही प्रशासनावर अंकुश नाही सत्ताधाऱ्यांचा आणि नक्की काय चाललंय समन्वयच नाही ना. तुम्ही लक्षात आलं का? आज म्हणजे प्लाझ्मा तर तिकडे मशिनरी उपलब्ध आहे आणि प्लाझ्मा आपल्याला कल्पना आहे की प्लाझ्मा ही आता ह्या सगळ्या ह्याच्यातली महत्वाची थेरपी आहे आणि असा जर विषय होत असेल, व्हेंटिलेटर्स पडून असतील, तर मला वाटतं याला जबाबदार सत्ताधारी जेवढे आहेत तेवढं प्रशासन सुद्धा आहे. आणि म्हणून आम्ही म्हणजे सत्ताधाऱ्यांकडनं मागणी होते, म्हणजे माननीय उपमहापौरांनी 4 वेळा मागणी केली की कुठेतरी महासभा घ्या, कुठेतरी एखादी बैठक घ्या, परंतु या सर्वांवर कुठेतरी भारतीय जनता पार्टी डोळेझाक करते असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
अगदी भुजबळ साहेब पण आपल्यासोबत आहेत. भुजबळ साहेब, समन्वयाचा अभाव असा सगळीकडनंच उल्लेख होतोय. या समन्वय साधण्यासाठी महापालिका असतील, त्याचबरोबर राज्य सरकारचे कर्मचारी असतील किंवा आरोग्य यंत्रणेतले कर्मचारी असतील, यामध्ये समन्वय साधण्यासाठी एका बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि आढावा घेतला जाईल. आपण बघतोय की अजय बोरस्ते यांनी महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. समन्वय नाही आहे, मागच्या 6 महिन्यांपासून एकही बैठक झाली नाही. छगन भुजबळ यांच्याशी संपर्क आपला तुटलेला आहे, पण त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सगळ्यामध्ये सरकारी यंत्रणा आणि आरोग्य यंत्रणा यामध्ये समन्वयाचा अभाव आहे, तांत्रिक गोष्टींचा सुद्धा अभाव असल्याचं काही गोष्टींमध्ये आपल्याला दिसून येतोय. लक्ष्मण आपले प्रतिनिधी आपल्यासोबत होते. लक्ष्मण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल आणि अजय बोरस्तेजी तुमचेही धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. यानंतर नाशिकमधलीच एक दुसरी धक्कादायक बातमी आहे. आरोग्य यंत्रणेचे वाभाडे काढणारी ही सुद्धा बातमी आहे, कारण नाशिकमध्ये हॉस्पिटलच्या मनमानी विरोधात रश्मी पवार या तरुणीनं एल्गार पुकारलाय. या तरुणीनं जळजळीत शब्दांमध्ये प्रशासनाला जाब विचारत आपल्या वडिलांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या आरोग्य यंत्रणेचे वाभाडे काढलेत. नाशिकमधल्या हॉस्पिटलमध्ये कोरोना रुग्णांची फरफट सुरू आहे आणि त्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळणारी हॉस्पिटल्स ही सेवा देण्याचं काम करतायत की धंदा करतायत असा सवाल या तरुणीनं उपस्थित केला आणि त्यामुळेच आपल्या आरोग्य यंत्रणेवर फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
हे जग सोडून त्यांना भावना काय असणार आहे हे मला नाही समजत आहे. पण मी एवढंच सांगू शकेन की आम्ही खूप प्रयत्न केला होता माझ्या वडिलांना वाचवण्याचा, पण शेवटी ते नाही होऊ शकलं. पण एवढंच मला म्हणायचं आहे की जर आम्हाला आधी बेड मिळाला असता, ICU bed बाबांसाठी, तर नक्कीच नक्कीच आम्ही त्यांना वाचवू शकलो असतो. आम्ही आणखी त्यात आमची भर देऊन काहीतरी तरी केलं असतं बाबांसाठी. आणि आज माझ्या वडिलांचा गंधमुक्ती चा कार्यक्रम आहे आणि प्लीज काळजी घ्या, म्हणजे अशी वेळ कुणावरही येऊ नये असं मला वाटतं ह्यावेळी.
बाबांना ज्या वेळेला आम्ही ॲडमिट केलं होतं त्याच्याच नंतर काही दिवसांनी मला हे आम्ही न्यूजमध्ये बघितलं की अमरावतीच्या एका खासदाराला एका रात्रीत ICU bed मिळतोय. मग तोच म्हणजे त्यांना का नाही हॉस्पिटल्स सांगत की आज इथे बेड अवेलेबल नाही आहे, तुम्ही दुसरीकडे जाऊन बघा? त्यांना का हॉस्पिटल्स फिरावे नाही लागत? त्यांच्यासाठी एका फोनवर हॉस्पिटल्समध्ये ICU bed ready असतात का? म्हणजे हे कुठलं लॉजिक आहे मला नाही समजत. मग असंच जर होणार असेल तर सामान्यांनी जायचं कुठे? माझ्या बाबांना बेड मिळाला त्यात आम्ही आमचं नशीब समजतो की ॲटलिस्ट काही दिवसांनंतर तरी बेड मिळाला, तोही आमच्या लेवलवरती मिळाला नाही, आम्हालाही कुणाचं तरी सहकार्य घ्यावं लागलं. पण आमच्यासारखे असे कित्येक लोक आहेत ज्यांना कुणाचं सहकार्यही नसतं, त्यांच्याकडे पैसेही नसतात, मग त्यांनी काय करायचं?
लोकांनी काय करायचं ना, तुम्हाला इतक्या विश्वासाने लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि तुम्हाला एक संधी प्राप्त झाली आहे की त्या लोकांसाठी काहीतरी करण्याची. आणि आज सिच्युएशन अशी असताना वैद्यकीय सुविधांची खूप गरज असताना त्या सुविधा निर्माण झाल्या पाहिजे असं पूर्ण म्हणजे जे पण काही राजकारणी लोक असतील ज्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे इतकं विश्वासाने, त्यांनी त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे.
Nashik मध्ये आरोग्य यंत्रणेचे कसे 3-13 वाजलेले आहेत, तिकडचा कसा भोंगळ कारभार आहे, या दोन बहिणींनी त्याचे वाभाडे काढलेत. यानंतर पिंपरी चिंचवडमधल्या आरोग्य व्यवस्थेचा भोंगळ कारभार बघूया, कारण पिंपरी चिंचवड महापालिकेनं 6 महिन्यांमध्ये कोरोनाशी लढण्यासाठी तब्बल 100 कोटी रुपये खर्च केलेत. मात्र पालिकेने या कालावधीमध्ये एकही अँब्युलन्स खरेदी केलेली नाहीये. हे धक्कादायक वास्तव आता समोर आलंय. पालिकेकडे सध्या जुन्या आणि जीर्ण अवस्थेमधले अँब्युलन्स आहेत, त्यांना अँब्युलन्स म्हणावं की मृत्यूगाडे असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. अँब्युलन्सच्या चालकांना सुद्धा महापालिकेनं कोणतीही सुरक्षा पुरवलेली नाहीये, त्यामुळे ते आपल्या जीवावर उदार होऊन रुग्णसेवा करतात. ही दृश्य तुम्ही बघितलीत तर कशा पद्धतीनं या अँब्युलन्सची अवस्था आहे. खरंच यांना अँब्युलन्स म्हणावं का, रुग्णाला व्यवस्थित रुग्णालयामध्ये या अँब्युलन्स पोहोचवतील का, असा प्रश्न या अँब्युलन्सची अवस्था बघितल्यावर आपल्याला होऊ शकतो. यानंतर पुण्यातली दुसरी एक ब्रेकिंग बातमी आपण बघूया, कारण पुण्यातील जम्बो हॉस्पिटल प्रकरणी अंतिम नोटीस बजावण्यात आली आहे. लाईफलाईनला 24 तासांचं अल्टिमेटम पालिकेनं दिलेलं आहे. 24 तासात उत्तर देण्याची नोटीस बजावण्यात आली आणि जर समाधानकारक उत्तर दिलं नाही तर कंत्राट रद्द होऊ शकतं. पत्रकार पांडुरंग रायकर मृत्यू प्रकरणी कारवाई होणार आहे. पुण्यातल्या सगळ्या रुग्णालयात ऑक्सिजनचा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे ससून रुग्णालयातील रुग्णांना सुद्धा जम्बो रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. पुण्यातल्या सह्याद्री इनामदार रुग्णालय पालिकेनं ताब्यात घेतलेलं आहे, तर KM रुग्णालय ताब्यात घेण्याची प्रक्रिया आता महापालिकेनं सुरू केलेली आहे. या सगळ्यामध्ये आता कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे लाईफलाईनला. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अद्वैत, पुणे महापालिकेनं आता ऍक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय पुणे महापालिका आणि कारवाईचा धडाका लावलेला आहे. काय सांगशील आताच्या परिस्थितीमध्ये?
संदीप, आपण जर बघितलं तर कशा पद्धतीनं 9 मार्चला पुण्यामध्ये जेव्हा होळीच्या दिवशी पहिला रुग्ण सापडला आणि बघता बघता 5 महिन्यामध्ये संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक बाधित किंवा कोरोनाची संख्या असलेला जिल्हा म्हणून पुणे ठरलेला आहे. आणि यानंतर आपण बघितलं की पुणे शहर, या पुणे शहरात सुद्धा इतक्या वेगाने जे पॉझिटिव्ह पेशंट ते सापडत गेले आणि त्यानंतर मग जम्बो कोविड सेंटर जे आहे ते उभारण्याचा निर्णय झाला. आणि आपण पाहिलं की पहिल्या दिवशीपासून हे वादात सापडलं, कारण पहिल्यांदा असं म्हटलं गेलं की पुण्याची महापालिकेची अनेक रुग्णालयं आहेत ती बंद अवस्थेत आहेत किंवा तिथल्या ज्या सुविधा आहेत त्या तुम्ही अपग्रेड करा, तिथं भरती करा, तुम्ही या जम्बो कोविडचा का आग्रह धरताय? ते कोविड सेंटर उशिरा सुरू झालं, घाईघाईत सुरू झालं. तिथं आपण पाहिलं आधी सांगितलं 800 बेड्स, मग प्रत्यक्ष 300 बेड्सच निघाले. त्यानंतर तिथं नातेवाईक जे आहेत त्यांना आज जाऊ दिलं जात नव्हतं. त्यानंतर तिथल्या पेशंटना ऑक्सिजन मिळत नव्हता, व्हेंटिलेटर मिळत नव्हता. याचं पर्यवसान पांडुरंग रायकर जेव्हा नगरवरून पुण्यात आले तेव्हा त्यांना कार्डियाक ॲम्ब्युलन्स मिळाले नाही. त्यानंतर खडबडून जागा झालं प्रशासन, महापौरांना देखील मान्य करावं लागलं की त्रुटी राहिलेल्या आहेत. आणि मग शरद पवार, प्रकाश जावडेकर, राजेश टोपे हे सगळेजण परवा दिवशी बसले आणि त्यानंतर मग आता
अगदी अद्वैत, या सगळ्यामध्ये महापालिका, पुणे महापालिका जरी ॲक्शन मोडवर आली असली तरी सुद्धा रुग्णांची सोय होणं अतिशय महत्त्वाचं आहे. nashik असू दे, पुणे असू दे, नागपूर असू दे किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्याच ठिकाणी आपण बघितलं की आरोग्य यंत्रणेचे 3-13 वाजलेले आहेत. या सगळ्यामध्ये आता राज्याच्या आरोग्य विभागानं लक्ष देणं, आरोग्य मंत्र्यांनी लक्ष देणं महत्त्वाचं आहे आणि रुग्णांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण लोकांच्या जीवावर बेततंय, याकडे गांभीर्यानं बघणं महत्त्वाचं आहे. अद्वैत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. या काही घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.